किलोर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मी ज्यावेळेला इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीचा अध्यक्ष होतो त्याच वेळेला आम्ही एक मॉडेल बनवलं की ज्या मॉडेलद्वारे या प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हा न्यायाधीश न्यायालयाला कसं असावं, त्याचप्रमाणे तालुक्याचे न्यायालय कसे असावेत या दृष्टीनं एक मॉडेल बनवण्यात आलं. आणि आज आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत आपण फार मोठी अशी प्रगती केलेली आहे. जिथे जिथे मी नेहमीच उल्लेख करत असतो, अनेक ठिकाणच्या इमारती आहेत, मग ते आमच्या अमरावतीची इमारत असो की नागपूरला जी नवीन इमारत झालेली आहे अतिशय सुंदर अशी, किंवा कोल्हापूरची इमारत असो, कोल्हापूरची इमारत तर म्हणजे त्याला पण एक आर्किटेक्चरल मॉडेल असं म्हटलं जाईल. आणि अकोल्याचे आपला बाजूचा जिल्हा, अशा अनेक ठिकाणच्या इमारतीचं त्यावेळेला मला काम करण्याची संधी मिळाली, हे मी माझं भाग्य समजतो. त्याचप्रमाणे नवीन कोर्ट एस्टॅब्लिश करण्यात यावा याकरता जी कमिटी होती त्या कमिटीच्या अध्यक्ष या नात्यानंसुद्धा मी खऱ्या अर्थानं न्यायाचं विकेंद्रीकरण कसं करता येईल या दृष्टीनं नेहमीच प्रयत्न चालवला. मग ते अहमदनगर जिल्ह्याचा ज्यावेळेला मी पालक न्यायमंत्री होतो माझ्या सुरुवातीच्या काळामध्ये 2008-9 जज होऊन 5-6 वर्ष झाले होते, तर त्यावेळेला श्रीगोंदा, नेवासा आणि राहता या 3 ठिकाणी मी जिल्हा व सत्र न्यायालय प्रस्तावित केले होते. आणि जेव्हा जेव्हा आपण प्रस्ताव करतो डिसेंट्रलायझेशनचा, तर त्यावेळेला जिथून तो भाग वेगळा होणार असतो तिथून विरोध हा अपेक्षित असतोच. त्याच्यामुळे ज्यावेळेला दर्यापूरचा प्रस्ताव आला तर अचलपूरवाल्यांचा विरोध असणं साहजिकच होतं, परंतु आज ते सर्वजण इथे मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत याचा मला अतिशय आनंद आहे आणि मी त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो की त्यांनी दर्यापूरच्या या नवीन जिल्हा न्यायालयाचं स्वागत केलं आहे. नागपूरला ज्यावेळेला मी प्रशासकीय न्यायमूर्ती होतो, जे काही काळा अगोदर आमचे शुक्रे साहेब होते, त्यानंतर नितीन सांबरे होते आणि आता मागच्या आठवड्यापासून गिलोर साहेब आहेत. त्यावेळेला गडचिरोली जिल्ह्यातला एक अतिशय दुर्गम असा भाग होता की मग तो सिरोंचाचा भाग असो, की त्या आदिवासी बांधवांना रात्र रात्र बसमध्ये प्रवास करून गडचिरोलीला यावं लागायचं आणि आदिवासींची परिस्थिती काय असते हे आपल्याला माहीतच आहे. आपण आपल्या मेळघाट तालुक्यामध्ये बघतो. सकाळीच जिल्हाधिकारी साहेबांसोबत एका विषयावरती चर्चा झाली आणि तो आदिवासी माणूस मग तिथे त्याला जिल्हास्तरी राहण्याची व्यवस्था नसते, वकील परवडणारे नसतात. आणि म्हणून मी त्यावेळेला प्रस्तावित केलं, ज्यावेळेला मी ते प्रशासकीय न्यायावर होतो 15-16च्या दरम्यान, आणि मग मगा सांगितल्याप्रमाणे हायकोर्टाचा रेड टेपिझम आणि सरकारचा रेड टेपिझम, तर जवळपास 5-6 वर्षाचा कालखंड लागला. परंतु खऱ्या अर्थानं मला आनंद झाला मागच्या 2 वर्षापूर्वी की सर्वोच्च न्यायालयाचा न्यायमूर्ती म्हणून अहेरीसारख्या दुर्गम भागामध्ये जिल्हा व सत्र न्यायालयाचं उद्घाटन करण्याची मला संधी मिळाली. आणि जो या देशातील शेवटचा माणूस आहे, जो आदिवासी माणूस आहे, त्याच्या दारापर्यंत कसा न्याय पोहोचेल या दृष्टीनं कार्य करता आलं. दर्यापूरला फार महत्त्वाची अशी आणि मोठी परंपरा मिळालेली आहे. संत गाडगे महाराज, आज गाडगे महाराजांचं कार्य आपल्या सर्वांना माहिती आहे. गाडगे महाराजांचं जन्मभूमी शेणगाव ही याच दर्यापूर तालुक्यातली आहे. दादासाहेब गवई ज्यांनी दर्यापूरचं नाव पूर्ण देशस्तरावर नेलं, तेही याच दर्यापूर तालुक्यातील दारापूरचे आहेत. आणि म्हणून मी नेहमी म्हणत असतो की मी जरी माझं जन्मगाव अमरावती असलं तरी मूळ गाव हे दारापूर आहे. आणि म्हणून आज मी इथे भारताचा मुख्य न्यायाधीश म्हणून नाही तर दर्यापूर तालुक्याचा एक नागरिक, दर्यापूर तालुक्याचा एक रहिवासी या नात्यानं उपस्थित आहे. मी ज्यावेळेला आठवले साहेबांनी सांगितलं आणि त्याच्यामुळे ते जे बोलले ते बऱ्याच अंशी खरं होतं, कारण की मी मागच्या वर्षीच ठरवलं होतं की ज्यावेळेला म्हणजे आता जवळपास माहीत झालं होतं की 14 मे 2025 रोजी या भारताचा सरन्यायाधीश होण्याची मला संधी मिळेल आणि कार्य करायची संधी मिळेल. त्याच वेळेला ठरवलं होतं की मी दर्यापूर, त्याचप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांचं जे जन्मगाव आहे आंबोडे, ते आंबोडे ज्या मंडणगड तालुक्यामध्ये स्थापित आहे ते, आणि नाशिक जिल्हा, कारण की नाशिक जिल्ह्याला मी ज्यावेळेला 2019मध्ये सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून गेलो होतो त्यावेळेला तिथे शब्द दिला होता की ह्या न्यायालयाच्या उद्घाटनाकरता मी निश्चितच 14 मे 2025 ते 24 नोव्हेंबर 2025च्या दरम्यान येईल. आणि ह्या सर्व तिन्ही प्रोजेक्ट्सवरती मगाशी आठवले साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ज्याला मायक्रो मॅनेजमेंट नाही म्हणतात, पण मी पिरियॉडिकली पूर्ण रिव्ह्यू घ्यायचो. आणि मला आनंद आहे, मी आता किलोर साहेबांनी सांगितलं नाही की मागच्या वर्षी मी चीफ जस्टिस साहेबांना सांगून ते ज्यावेळेला अकोल्याचे पालकमंत्री होते तर त्यांना आग्रह केला की तुम्ही अमरावतीचेही पालक मंत्री नाही, पालक न्यायमूर्ती व्हा, जेणेकरून ते, कारण की किलोर साहेब म्हणजे खूप धडाडीने काम करणारे आहेत आणि अकोला जिल्ह्यामध्ये त्यांनी फार चांगलं काम केलं इन्फ्रास्ट्रक्चरच्या डेव्हलपमेंटबद्दल. नागपूरला त्यावेळेला ते नागपूर हायकोर्ट बार असोसिएशनचे अध्यक्ष होते, त्यावेळेला त्यांनी बिल्डिंगचा वकिलांच्या ज्या सोयीसुविधा त्याचा पूर्ण कायापालट करून घेतला आणि जज झाल्यानंतर बिल्डिंगचा कायापालट करतात. म्हणून मी त्यांना विनंती केली की बा तुम्ही अमरावतीचे पालक न्यायमूर्ती व्हा, जेणेकरून या कामाला गती मिळेल. आणि मी या प्रसंगी विशेष उल्लेख करू इच्छितो की आमच्या मंत्रालयामध्ये जे आमचे विधी व न्याय विभागाचे सचिव आहेत, आमचे ज्युडिशियल ऑफिसर विलास गायकवाड यांचं फार मोठं असं योगदान राहिलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये जे जे ज्युडिशियल प्रोजेक्ट्स आपण इन्फ्रास्ट्रक्चरचे करतो आहोत. आणि आठवड्यातून मला वाटते माझी कमीत कमी त्यांच्याशी 2 ते 3दा तरी फोनवरती चर्चा होते. आणि खरं म्हणजे आमचे गभणे साहेब थोडे, त्यांना माझा पहिला अनुभव आला अमरावतीच्या बिल्डिंगचा. अमरावतीची बिल्डिंग पूर्ण होत नव्हती, ते म्हणाले की सर मी काम तर करतो पण पैशाचं काय, 40 कोटीच्या जवळपास माझे बा बॅलन्स आहे. त्यांना म्हटलं की तुम्ही पैशाची काय तुमच्याकडे कमी नाही, एवढे मोठे तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आहात, पैसे येतील, तुम्ही बिल्डिंग वेळेवर पूर्ण करा. आणि वेळेवर बिल्डिंग त्यांनी खूप चांगली इमारत उभी केली अमरावतीची आणि नंतर पैसे पूर्ण मिळाले त्यांना. तर त्यांना खरं म्हणजे मागच्या महिन्यात असं वाटलं होतं की मी ज्यावेळेला 25 तारखेला अमरावतीला सत्काराला येणार आहे त्यावेळेला 26 तारखेलाच उद्घाटन करणार आहे का, आणि त्यांनी मला वाटतं त्या वेगाने काम केलं. आणि आज मला आनंद आहे की पूर्ण रूपाने बिल्डिंग तयार झाल्यावरती आपण त्या बिल्डिंगमध्ये प्रवेश करतो आहोत. या प्रसंगी मी उल्लेख करू इच्छेल की मी फक्त टीका करण्यावरती किंवा फक्त लोकांच्या चुका काढणं किंवा लोकांवरती टीका करणं हे काही मला योग्य वाटत नाही. आणि काही काही क्वार्टर्समधून मध्यंतरीच्या काळात असा आरोप झाला की महाराष्ट्र हे इन्फ्रास्ट्रक्चरच्या मागे खूप मागे आहे.
आणि मी सांगू इच्छितो की मी पूर्ण आता मागच्या 6 वर्षात पूर्ण देशामध्ये फिरतो आहे. देशातल्या अनेक इमारतींचं उद्घाटन करण्याची संधी मिळाली, मग ते तामिळनाडू असो की आंध्र प्रदेश असो, तेलंगणा असो. परंतु मी अभिमानाने सांगू इच्छितो की महाराष्ट्रातलं जे ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते अतिशय उच्च दर्जाचं असं आहे. आणि मी पब्लिक वर्क्स डिपार्टमेंटचं प्रत्येक कार्यक्रमामध्ये नेहमी कौतुक करत असतो की एकेकाळी असं समजायचं की पब्लिक वर्क्स डिपार्टमेंटने जर बिल्डिंग बांधली तर presumption was that the building एका वर्षातच तिथं काहीतरी रिपेअर्स वगैरे चालू होतील. परंतु आपण बघतो आहोत मागच्या कालखंडामध्ये मग ती अमरावतीची बिल्डिंग असो, अकोल्याची बिल्डिंग असो, कोल्हापूरची बिल्डिंग असो, मुंबईच्या माझगावची बिल्डिंग असो, नागपूरची नवीन इमारत असो, मागच्या 1-2 महिन्याच्या अगोदर आम्ही चंद्रपूरच्या नवीन इमारतीचं 5-6 महिन्या अगोदर उद्घाटन केलं. अतिशय सुंदर अशा इमारती पब्लिक वर्क्स डिपार्टमेंटनी उभ्या केलेल्या आहेत आणि कुठल्याही प्रायव्हेट बिल्डिंगसोबत त्या कॉम्पीट करतील अशा दर्जाचं इन्फ्रास्ट्रक्चर आपण महाराष्ट्रामध्ये उभं केलेलं आहे. महाराष्ट्र शासन, मग ते महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री असो देवेंद्रजी फडणवीस, ह्याच्या अगोदरचे मुख्यमंत्री असो एकनाथजी शिंदे किंवा त्याच्या अगोदरचे मुख्यमंत्री असो उद्धव ठाकरेजी, हे ज्युडिशरीला इन्फ्रास्ट्रक्चर प्रोव्हाइड करण्याबाबत नेहमीच पॉझिटिव्ह असे राहिलेले आहेत. मी स्वतः वेळोवेळी इन्फ्रास्ट्रक्चर बरोबर माननीय मुख्यमंत्र्यांसोबत आणि सगळे आमचे जे कन्सर्न जजेस आहेत, मग ते नागपूरचे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह जज असो, औरंगाबादचे जजेस असो, मुंबईचे असो, यांच्यासोबत रेग्युलरली रिव्ह्यू मिटिंग्स केल्या आणि त्यावेळेला कुठल्याही बाबीवरती आडकाडे न घेता जे जे फंड्स लागतील ते महाराष्ट्र शासनाने ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चरकरता मंजूर केलेले आहेत. आणि आमच्या विलास गायकवाडांचं ते फॉलोअप असतं ते आता म्हणजे खरं म्हणजे आज बघतो आपण की जो शेड्यूल होता, कारण की मी फार पूर्वीच ठरवलं होतं की या बिल्डिंगचं उद्घाटन मी ज्यावेळेला दादांच्या स्मृतिदिनी त्यांना अभिवादन करण्यासाठी दारापूरला येईल त्याच दिवशी या बिल्डिंगचं उद्घाटन करेल आणि तो PWDनी आणि नितीन गवळींनी तो टार्गेट पूर्ण केला, याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट मी या प्रसंगी सांगू इच्छिते की मागच्या ऑक्टोबरपर्यंत जो बाबासाहेब आंबेडकरांचा तालुका आहे मंडणगड, त्या तालुक्यामध्ये कोर्टच नव्हतं. म्हणजे स्वातंत्र्यानंतरच्या एक 72-73 वर्षाचा काळ उलटून गेला तरी त्या तालुक्यात कोर्ट नव्हतं. आणि म्हणून मग विनंती केली आणि शासनाने मंजूर केलं की तिथे कोर्ट होईल आणि नुसतंच कोर्ट होईल नाही तर त्या कोर्टीत त्या नवीन इमारत होईल, तिथे इमारतीचं भूमिपूजन होईल.
आणि मी फक्त त्या नवीन कोर्टाचं उद्घाटन करायला जाणार होतो, परंतु त्याच दिवशी शासनाने जमीन मंजूर केली आणि त्याच दिवशी आम्ही त्या इमारतीचं भूमिपूजन केलं ऑक्टोबरमध्ये. आणि आज मला सांगायला आनंद होतो आहे की पब्लिक वर्क्स डिपार्टमेंटनी अहोरात्र काम करून या पावसाळ्यामध्ये कोकणातला पाऊस आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे, मुसळधार पाऊस असतो. त्यांना मी टार्गेट दिलं होतं की 17 ऑगस्टला मी या बिल्डिंगचं उद्घाटन करणार आहे. त्यावेळेला तेव्हाचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि मी, आम्ही दोघंजणं त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो आणि दोघांनी आम्ही म्हटलं होतं की पुढच्या वर्षी या बिल्डिंगच्या उद्घाटनाला आम्ही दोघंही येऊ. आणि मला सांगायला आनंद होतो आहे की पब्लिक वर्क्स डिपार्टमेंटनी आणि आमचे विलास गायकवाड आहेत त्यांनी जो पाठपुरावा केला त्यामुळे ती बिल्डिंग 17 ऑगस्टला पूर्ण होऊन त्या बिल्डिंगचं उद्घाटनाला मी आणि माननीय मुख्यमंत्री तिथे जाणार आहोत. मी पुनश्च पब्लिक वर्क्स डिपार्टमेंटच्या सर्व अधिकाऱ्यांचं, मग ते आमचे जोशीजी असो, गिरासे मॅडम असो, गिरी असो, त्याचप्रमाणे अडसुडे असो, कंत्राटदार नितीन गबने असो, मला वाटतं जिथे जिथे चांगल्या आता इमारती होणार आहेत त्या सगळ्याचे कॉन्ट्रॅक्ट नितीन गबनेच मिळालेले आहेत. खामगावच्या बिल्डिंगला भूमिपूजन करायला गेलो होतो मी आणि देवेंद्रजी, तर त्यांनाही तिथे तेच बिल्डिंग करतायत. आणि म्हणून आज मला आनंद आहे की सर्व सोयींनी युक्त अशी इमारत आणि जिल्हा न्यायालय, जेणेकरून या तालुक्यातील, अंजनगाव तालुक्यातील सर्व नागरिकांना न्याय त्यांच्या दारापर्यंत पोहोचेल, त्या कार्यक्रमाला या दर्यापूर तालुक्याचा नागरिक म्हणून, या तालुक्यातील दारापूर गावचा रहिवासी म्हणून राहण्याची मला संधी उपलब्ध होते आहे. हा मी मला स्वतःला एक अतिशय आनंदाची बाब समजतो. दर्यापूरच्या बारलाही मोठी परंपरा आलेले आहेत. माझे दोन सहकारी मुंशी साहेब आणि महाजन साहेब याच बारचे मेंबर होते. दोघांनी माझ्यासोबत काम केलेलं आहे आणि इथल्या वकिलांबद्दल फार ज्येष्ठ असे अनेक वकील होते की जे कायद्याचे किडे त्यांना समजलं जायचं. अशा थोर परंपरा लाभलेल्या दर्यापूरला एक अतिशय सुंदर इमारतीचं आपण आज उद्घाटन करतो आहोत. मगाशी किलोर साहेबांनी विषय काढला म्हणून बोलतो की ज्युनियर लॉयर्सबद्दल बोलत होते. आम्ही ज्यावेळेला प्रॅक्टिस करत होतो, आमच्यापेक्षा 4-5 वर्षांनी जरी वकील सिनियर असला तर आम्ही झटकन उभं राहायचो आणि खुर्ची द्यायचो, त्यांना ऑफर करायचो. पण आजकाल परिस्थिती अशी आहे की एखादा 25-26 वर्षाचा ज्युनियर वकील खुर्चीवर बसलेला असेल आणि एखाद्या 70 वर्षाचे सिनियर वकील जरी आला तरी तो त्याला खुर्ची देत नाही. कधी कधी डायसवरून मला म्हणावं लागतं की अरे थोडं तरी काही ठेवा, एवढे तुमच्या वडिलांच्या वयाचे सिनियर उभे आहेत. आणि म्हणून किलोर साहेबांनी जी सूचना दिली की ज्युनियर लॉयर्सनी पहिल्यांदा अप्रेंटिसशिप करणं फार आवश्यक आहे, कारण की वकिली आता तरी वकिलीचं शिक्षण फार चांगलं झालेलं आहे. प्रॅक्टिकल ट्रेनिंग असतं, इंटर्नशिप करावं लागते, क्लर्कशिप करतात आणि त्याच्यामुळे प्रॅक्टिकल नॉलेज मिळतं. परंतु पहिल्याच दिवशी जर कोणी म्हटलं की मी पहिल्याच दिवशी कोर्टात उभा राहील आणि 6 महिन्याच्यात मला मर्सडीज आणि BMW पाहिजे, तर मग तो वकिली करत असेल की काय अजून काय करत असेल याचा आपण प्रत्येकाने अनुभव घ्यायला पाहिजे. मागच्या 2-2.5 वर्षापासून माझ्याकडे ऑल इंडिया जजेसच्या केस लागलेली आहे आणि त्यामध्ये आम्ही मध्यंतरी, कारण फार पूर्वी सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला होता की न्यायिक अधिकारी नेमताना 3 वर्षाचा वकिलीचा अनुभव असणं आवश्यक आहे. त्यानंतर निकाल दिला गेला की नाही, फ्रेश ग्रॅज्युएट्स आहेत ते सुद्धा बसू शकतील डायरेक्टली आणि एकही दिवसाचा अनुभव नसताना माणूस जज होईल. ज्यावेळेला मग ते माझ्यापुढे मॅटर लागलं तर मी पूर्ण देशातल्या सगळ्या राज्याचे त्याचप्रमाणे सर्व हायकोर्टचे ओपिनियन मागितले आणि त्याचा सारांश असा होता की जे काही प्रॅक्टिस न केलेले, जे नुसतं फ्रेश लॉ ग्रॅज्युएट होऊन कोणी असतील तर त्यांची माफी मागतो मी, पण थोडं स्पष्ट बोलणं आवश्यक आहे. अनुभव असा होता की पहिल्या दिवशी ते जज झाले तर त्यांच्या सगळ्यांच्या खुर्ची डोक्यात जाते आणि खुर्ची डोक्यात जाण्यासारखं दुसरं काही पाप नाही आहे, कारण की खुर्ची जी असते, मगाशी किलोर साहेबांनी खुर्चीचा उल्लेख केला, मी आता प्रत्येक ठिकाणी सांगत असतो की डायसवरच्या खुर्च्या सगळ्या सारख्या असल्या पाहिजे आणि बऱ्याच वेळा इन्सिस्ट केलं, पण आता वेळेअभावी सगळे गोंधळ झाला असता तर मी गायकवाड साहेबांना विनंती करतो की त्यांनी एक स्टँडर्ड इन्स्ट्रक्शन द्यावे सर्व कोर्टांना की जिथे जिथे कोर्टाचे कार्यक्रम राहतील तिथे डायसवरच्या खुर्च्या एकसारख्या असल्या पाहिजे. मग तो बारचा प्रेसिडेंटही तिथेच बसेल आणि CJI त्याच खुर्चीवरती बसेल. तो निघाला विषय खुर्ची डोक्यात जाण्याचा. खुर्ची डोक्यात गेल्यावरती काही काही नवोदित JMFC 70 आणि 75 वर्षाच्या वकिलाशी, ज्यांनी 50 वर्ष आपल्या चपला आपले बुटं घासल्यात कोर्टामध्ये, त्यांच्याशी ज्या पद्धतीनं वागतात ते चुकीचं होतं. आणि म्हणून आजच आता मला मी बसल्या बसल्या मेसेजेस आले की एका आमच्या न्यायालयाचं नाव घेत नाही, कारण की आता मला पूर्ण देशातले सगळे मेसेजेस असतात. एका न्यायमूर्तींनी एका ज्युनियर वकिलाला एवढं झापलं एवढं झापलं की तो बिचारा कोर्टामध्येच बेशुद्ध पडला. मी नेहमीच म्हणत असतो आणि मी स्वतः फॉलोही करतो की कोर्टातलं जे वातावरण आहे ते खेळीमेळीचं असलं पाहिजे. वकील आणि न्यायाधीश हे दोघंही they are co equal partners or rather they are two wheels of the golden chariot of justice. दोघेही समान आहेत. आणि वकिलांना खराब वागणूक देऊन तुम्हाला ठीक आहे, तुमचा इगो सॅटिस्फाय होत असेल, परंतु हे तुमचं काम नाही आहे. आणि म्हणून सर्व न्यायाधीशांनाही माझी विनंती आहे की कृपा करून खुर्ची डोक्यात जाऊ नका देऊ. खुर्च्या ज्या आहेत मग त्या आमच्या कलेक्टर साहेबांची असो किंवा मग CO साहेबांची असो, DSPची असो, ती या देशातल्या नागरिकाची सेवा करण्याची, या देशाची सेवा करण्याची ती आपल्याला मिळालेली संधी आहे आणि त्या संधीचं आपण सोनं केलं पाहिजे. मी नेहमीच बाबासाहेब आंबेडकरांनी जे 25 नोव्हेंबर 1949 रोजी भाषण दिलं होतं, आपल्याला सर्वांना माहीत आहे की या देशाच्या जडणघडणीमध्ये या देशाची जी घटना घडली, घटना संविधान जे बनलं, त्या संविधानाच्या निर्मितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि बाबासाहेब म्हणाले की या देशामध्ये जर खऱ्या अर्थानं लोकशाही आणायची असेल तर नुसतं राजकीय लोकशाही येऊन चालणार नाही. बाबासाहेब म्हणाले की the political democracy is of no use unless there lies behind it, there lies below it the social and economic democracy. आणि बाबासाहेब म्हणाले की what is social and economic democracy? आणि त्यांनी उत्तर दिलं की the principles of liberty, equality and fraternity which govern the society would only lead to the social and economic equality. आणि आज आपण बघतो, बाबासाहेब म्हणाले की सामाजिक स्तरावरती आपला समाज चार कंपार्टमेंटमध्ये विभागला गेला आहे आणि कंपार्टमेंट्सही असे की एका कंपार्टमेंटकडून दुसऱ्या कंपार्टमेंटकडे जाता येत नाही. आणि on economic plane we have a vast wealth of the society, of the country, concentrated in few hands, and the vast majority of the citizens finding it difficult to meet two ends. दोन वेळीचं त्यांना जेवण मिळत नाही. आणि बाबासाहेबांनी इशारा दिला होता की हा जर विरोधाभास आपण लवकरात लवकर दूर केला नाही तर आपल्या राजकीय डेमोक्रसीचा, लोकशाहीचा जो आपण गाभा तयार केला, जी इमारत निर्माण केली आहे, ती एखाद्या पत्त्याच्या बंगल्यासारखी कोसळून पडेल. आणि म्हणून आपण बघतो की बाबासाहेबांनी पार्ट 4 कॉन्स्टिट्यूशनमध्ये इन्क्लूड केला डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स. आणि त्याद्वारे मी नेहमीच म्हणत असतो की मगाशी म्हटल्याप्रमाणे की निगेटिव्ह अप्रोच ठेवून चालत नाही. आज आपल्या घटनेला 75 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि या 75 वर्षाच्या कालखंडात मग या देशाची पार्लमेंट असो, या देशाची एक्झिक्युटिव्ह असो, या देशाची न्यायपालिका असो, त्यांनी आपल्या घटनेला जे सामाजिक आणि आर्थिक समतेचं जे ध्येय आहे ते ध्येय गाठण्याच्या दृष्टीनं निश्चितच अशी वाटचाल केलेली आहे. आपण बघतो की अनेक असे कायदे आले की ज्या कायद्यांमुळे जे जमीनदारी हक्क होते, एकेकाच्या 3-3, 4-4 हजार एकर जमिनी होत्या त्या अबॉलिश करण्यात आल्या आणि सरप्लस जमिनी जे लँडलेस होते त्यांना वाटण्यात आले. अनेक जे टेनंट होते जमिनीचे, मग तो कसेल त्याची जमीन या तत्वावरती ते त्याचे मालक बनले. अनेक लेबर लेजिस्लेशन आणण्यात आले जेणेकरून या देशातील मजुरांची शोषणूक होणार नाही आणि महिलांच्या हिताचे, महिलांना सबलीकरणाचे अनेक असे कायदे आले. आणि बघतो आपण आज 75च्या वर्षाच्या कालखंडात की देशाने खऱ्या अर्थानं प्रगती केलेली आहे आणि देश प्रगतीपथावर आहे. परंतु या देशात खऱ्या अर्थानं आपल्याला सामाजिक आणि आर्थिक लोकशाही निर्माण करायची असेल तर आपल्या सर्वांना आपल्या राज्यघटनेप्रती पूर्ण निष्ठा ठेवून राज्यघटनेमध्ये <clears throat> जे मौलिक अधिकार आहेत आणि डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स आहेत, मार्गदर्शक तत्वे, यांचा समेळ घालून या देशातील शेवटच्या नागरिकाला, या देशातील जो गरीबातला गरीब नागरिक आहे त्याला जलद गतीनं कसं मुख्य प्रवाहात सामील करून घेता येईल याकरता या देशाच्या तिन्ही जे स्तंभ आहेत, मग ती न्यायपालिका असो, कार्यपालिका असो, विधिपालिका असो, यांनी कार्यरत राहणं अपेक्षित आहे. या प्रसंगी मी पुनश्च दर्यापूर वकील संघांना, आठवले साहेबांना, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना, त्याचप्रमाणे दर्यापूर अंजनगाव वकील सर्वाच्या सर्व सदस्यांना आणि दर्यापूर आणि अंजनगाव तालुक्यातील सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो आणि अपेक्षा व्यक्त करतो की इमारत फार सुंदर आपल्याला मिळालेली आहे.
सर्व इन्फ्रास्ट्रक्चर मिळालेलं आहे, परंतु या इन्फ्रास्ट्रक्चरचा जास्तीत जास्त उपयोग करून आपण या देशातील शेवटच्या नागरिकाला, या देशातील गरीब नागरिकाला खऱ्या अर्थानं कमीत कमी वेळात आणि कमीत कमी खर्चामध्ये न्याय कसा देऊ याकरता या इमारतीतून कार्य होईल, या इमारतीतून प्रेरणा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करून मी आपली रजा घेतो. धन्यवाद.